नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे smart sheti tantragyan या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेतीत जास्त उत्पादन आणि चांगल्या दर्जाचा माल मिळवण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नसते, तर जमिनीची योग्य माहिती असणे खूप आवश्यक असते. आपल्या शेतातील मातीमध्ये कोणत्या पोषक तत्वे आहेत, कोणत्या तत्वांची कमतरता आहे आणि कोणत्या पिकासाठी ती जमीन योग्य आहे हे जाणून घेण्यासाठी माती परीक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण माती परीक्षण कसे करावे, त्याचे शेतकऱ्याला काय फायदे होतात आणि खत व्यवस्थापनासाठी त्याचा कसा उपयोग होतो हे सविस्तर जाणून घेणार आहोत. पण तुम्ही आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. माती परीक्षण म्हणजे काय? जसं मी सुरुवातीला सांगितलं, माती परीक्षण म्हणजे आपल्या शेतातील मातीची तपासणी करून तिच्यातील पोषक तत्वांची, जसं एन पी के, सूक्ष्म अन्नद्रव्ये असतील, पी एच, क्षारता, सेंद्रिय कर्ब इत्यादींची माहिती घेणे हे शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण योग्य खत व्यवस्थापन आणि पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी मातीची खरी स्थिती माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण कसे करावे? तर माती परीक्षण करताना जागेची योग्य निवड करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतात एकाच प्रकारची माती असलेला भाग निवडा, पण जर मातीचा प्रकार बदलत असेल तर वेगवेगळे नमुने घ्या. तसेच आपल्या शेतात झाड असेल तर झाडाखालचा नमुना घेऊ नये. तसेच बांधाजवळचा सुद्धा नमुना घेणे टाळा. काही शेतकरी आपली गुरे शेतात बांधतात, त्यामुळे त्या जागेवर शेणखत जास्त असण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ती जागा टाळा. आणि मग शेतात तिरक्या रेषेत झिगझॅग पद्धतीने पाच ते दहा ठिकाणी व्ही आकाराचे खड्डे घ्यावा. आता मित्रांनो, खड्डा कसा घ्यायचा? शेतात खड्डा घेताना व्ही आकाराचा खड्डा घ्यावा. जर तुम्ही रेग्युलर पिकांसाठी माती परीक्षण करत असाल तर सहा ते आठ इंच खड्डा घ्यावा आणि जर तुम्ही फळबागासाठी करत असाल तर एक ते दोन फूट खड्डे घ्यावे. मित्रांनो, खड्डे घेताना शक्यतो टोकदार काठीचा उपयोग केला तर उत्तमच. आणि जर तुम्ही कुदळीचा वापर करणार असाल तर ती स्वच्छ धुवा आणि मग वापरा. मित्रांनो, माती कशी काढायची? खड्डा घेण्याआधी जागा स्वच्छ करून घ्यावी, पालापाचोळा काढावा, नंतर खड्डा काढून त्यातील माती प्लास्टिकच्या भांडीत घ्यावी. त्यातील जो मग दगड आलेला असेल, तो कचरा आलेला असेल तो सेपरेट करायचा. नंतर ती सर्व माती एकत्र करून मिसळावी. त्यातून साधारण अर्धा ते एक किलो मिश्रित माती नमुना म्हणून ठेवावा. जो नमुना तयार आहे ती माती सावलीत वाळवावी. नंतर वाळवून झाल्यावर नमुना स्वच्छ पिशवीत भरावा. शेतकरी मित्रांनो, जो नमुना तयार केला आहे त्या पिशवीवर शेतकऱ्यांची माहिती भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जसं शेतकऱ्याचं नाव, गाव, गट क्रमांक व पुढच्या पिकाची माहिती भरणे अत्यंत आवश्यक आहे. किती वेळाने माती परीक्षण केले पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, दर तीन वर्षानंतर एकदा माती परीक्षण करणे उत्तम. आणि नवीन पीक घेण्याआधी किंवा मोठा पीक बदल करणार असाल तर नक्कीच माती परीक्षण करावे. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, खत दिल्यानंतर ताबडतोब नमुना घेऊ नये, किमान एक महिना थांबावे. नुकतीच पेरणी केलेली जागा टाळावी. आता माती परीक्षणाचे फायदे काय होतात? योग्य खत व्यवस्थापन करता येते, अनावश्यक खर्च टाळता येतो, मातीचा पीएच, क्षारता, सुपीकता समजते, योग्य पिकांची निवड करता येते. तर मित्रांनो, आता जे नमुने तयार आहेत ते पाठवायचे कुठे? हे नमुने आपल्या जवळचे शासकीय प्रयोगशाळा, कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी विद्यापीठ किंवा खाजगी आपल्या मान्यताप्राप्त जे लॅब्स आहेत त्यामध्ये तुम्ही पाठवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि शेती आणि तंत्रज्ञान याबद्दल असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.